हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशावर कार्यकर्ते कुठेतरी नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज असल्याची चर्चा. कार्यकर्ते 2 ते 3 दिवसात ठोस निर्णय घेणार अशी ही माहिती मिळते. आणि अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण एकीकडे पाहतोय की harshwardhanpatil आज पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट करणार होते. अजून त्यांनी भूमिका त्यांची स्पष्ट केलेली नाहीये, फक्त चर्चा आहेत. मात्र त्याच्या अगोदरच कार्यकर्त्यांची अशी नाराजी पाहायला मिळते. काय म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं, कोणती ठोस भूमिका घेण्याचं बोलतायत ते?
अगदी थोड्या वेळात साधारणपणे तासा दीड तासात harshwardhanpatil यांची पत्रकार परिषद होणार आहे. हे अंतिमतः स्पष्ट आहे की harshwardhanpatil हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. मात्र अशा वेळी जेव्हा हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश होतोय तेव्हा जे यापूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, ज्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, ज्यामध्ये प्रवीण माने असतील किंवा जगदाळे असतील, यासारखी जी मंडळी आहेत त्यांनी नाराजी व्यक्त करायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतं. यापूर्वी देखील त्यांनी शरद पवारांची बारामतीमध्ये जाऊन भेट घेतली होती, जेव्हा harshwardhanpatil हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली होती. आजचा तो दिवस आहे ज्या दिवशी harshwardhanpatil स्वतः शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं जाहीर करणार आहेत आणि त्यानंतर आणखी या नाराजीचा सूर जो आहे तो पुढे येताना पाहायला मिळतो.
हो, नक्कीच. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.